नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेकडून नैतिकतेच्या सर्व सीमा ओलांडून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली शालेय विद्यार्थिनींच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा होत असल्याचा आरोप पुणे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे.
पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण मंडळामध्ये आपली जे गरीब म्हणजे झोपडपट्टीतले असेल, ज्यांना प्रायव्हेट स्कूल्समध्ये जाता येत नाही अशा मुली जे शिकतात, जवळजवळ 7वी 8वी 9वी आणि 10वी ह्याच्यामध्ये एकूण 38,000 मुली आहेत. या 38,000 मुलींना आपण अनेक वर्षांपासून त्यांच्या मासिक पाळीच्या वेळेला आपण सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देतो, कारण त्यांची ऐपत नसते. आपल्याला माहिती आहे मिड डे मील्स त्याच अनुषंगाने आला, नंतर आपले गणवेश आपण त्याच माध्यमातून आलं. ज्या वेळेला आपण हे करत असताना आता गेले 2 वर्ष ज्या वेळेला महानगरपालिकेचं मुद्दत संपल्यानंतर 2 वर्ष ह्यांना टेंडर प्रक्रिया राबवता आली नाही. का नाही राबवता आली? कारण भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना त्याच्यामध्ये सुद्धा आपलाच ठेकेदार पाहिजे. म्हणून आत्ता जे टेंडर राबवलं त्याच्यामध्ये एक शिर्डीचे खासदार लोखंडे म्हणून त्यांनी पत्र दिले की माझी कंपनी बरोबर आहे, आणि दुसरं पत्र दिले भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातनं दिले ज्याच्यात आमदार आणि सभागृह नेत्याचं नाव आहे. ह्यांनी नाही नाही हा ठेकेदार बरा नाही, हा ठेकेदार योग्य नाही, तो ठेकेदार योग्य नाही, च्या अडथळ्यामध्ये आता महानगरपालिका ती परत दोघांमध्ये सामंजस्य होत नाही म्हणून तो टेंडर रद्द करतात. आम्हाला कळत नाही ह्या आमदार आणि खासदारांना लाजा वाटत नाहीत का? आपण कशामध्ये पडतोय? लहान मुलींच्या सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देण्यासाठी तुम्हाला तुमचा ठेकेदार जर बसत नाही म्हणून तुम्ही त्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन पॅड्स मिळून देणार नाहीत, आणि मिळून द्यायचं नाही तर एवढी मोठी भांडणं चालू आहे की आयुक्तावर दबाव आहे. आता आयुक्त तो टेंडर रद्द करतोय. काल आम्ही आयुक्तांना भेटून जर टेंडर तुम्ही रद्द केलं तर तुम्हाला तुमचा अधिकारी सस्पेंड करावं लागेल, सांगावं लागेल बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, कुणाची चूक आहे दाखवावं लागेल. टेंडर प्रक्रियेमध्ये जर चूक झाली असेल तर अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागेल, आणि तेही नसेल तरी 37 67(3) क खाली तुम्हाला डायरेक्टसुद्धा उपलब्ध करता येतं, तुम्ही ते सुद्धा करत नाही आहे. मुलींच्या आरोग्यापेक्षा तुम्हाला भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि आमदार ह्यांच्या ठेकेदाराची इंटरेस्ट जास्त पडले, ह्याचा निषेध आम्ही करतो. वेळेवर जर मुलींना ते मिळालं नाही शिक्षण मंडळाच्या तर काँग्रेस पक्ष त्यांच्या दालनात घुसून आंदोलन करेल.
कुठं पैसे खायचे म्हणजे हे शेण खातायत का तुम्ही? एक सॅनिटरी नॅपकिन जो आमच्या पुणे शहरातल्या ज्या शिक्षण मंडळाच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये गरीब मुली येतात, या गरीब मुलींना जे सॅनिटरी पॅड्स किंवा जे सॅनिटरी नॅपकिन्स लागतात त्यांच्या घरचे लोक घेऊन 4 दिवस त्यांना रक्तस्राव होत असतो, त्यावेळेस हे पॅड्स लागतात, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे खाता, त्याच्यामध्ये तुमचे ठेकेदार बसवायचा प्रयत्न करता. सदाशिव लोखंडे शिर्डीचा, तुझं पुण्यात काय संबंध आहे बाबा? कशाला आला ना? आमच्या मुलींचा हक्क का हिरावून घेतोय? त्यांच्या आरोग्याचा विषय आहे. आता जो मारझोड आणि शिवीगाळवाला आमदार आहे त्यांनी एका ठेकेदाराच्या बाबतीत बोलला, यांनी एका म्हणजे हे जे चाललंय यांचा दबाव शासनावर, यांचा दबाव पोलिसांवर, यांचा दबाव पत्रकारांवर, यांचा दबाव आता महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं ज्या अटी शर्ती घातल्या आहेत, तुम्ही जर त्यांचे CCTV कॅमेरे, फोन कॉल्स मॅडम चेतना करुरे यांचे जर चेक केले तर पूर्ण सदाशिव लोखंडेंनी आपल्या हिशोबाने ठेकेदाराला बसून घेतलं आणि त्याच्यानंतर सुनील कांबळे भाजपचे आमदार पुण्याचे यांनी आपला कोलेक्स हा जो आहे वेंडर त्याला बसून घेतलं. म्हणजे चाललंय काय? आणि या दोघांच्या भांडणात पुन्हा टेंडर नाही. म्हणजे आमच्या मुलींना ज्या गरीब घरातनं आलेल्या आहेत त्यांना ज्या 4 दिवस यातना होतात, जो त्रास होतात, कपडा वापरून त्यांना युरिनरी इन्फेक्शन्स होतात, त्रास होतात पोटाचे वेगवेगळे, अशा वेळेस तुम्ही ते टेंडरच कॅन्सल करतात. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधी बाबा बुवा बोलवतात, सगळं करतात, खूप संस्कृती शिकवतात, लाज नाही वाटत या लोकांना की आमच्या मुलींना मिळणारे सॅनिटरी नॅपकिनचे टेंडर तुम्ही कॅन्सल करताय?
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.